श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, लग्न जमण्यासाठी अतिशय जालीम उपाय घेऊन आलेले आहे आणि हा उपाय एक हजार एक टक्का कारगर असा आहे. किती दिवस करायचं, काय करायचं असं काही नियम नाही, काही नाही. फक्त हा उपाय जो आहे हा तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी करायचा हा उपाय एकदम जालीम आहे आणि खूप जणांना अनुभूती आलेली आहे. पुन्हा पुन्हा यासाठी सांगत आहे की उपाय खूप खूप जालीम आहे. पहा, ज्यांचे लग्न जमत नाहीत, खूप वय होऊन गेलेलं आहे, लग्न विवाह योग जुळून येत नाही, लग्न योग जुळून येत नाही, खूप मागणी पाहिली पण अगदी ऐन वेळेस मुलं मुली नकार देतात आणि लग्न होता होता राहून जातं किंवा अचानक पुढून नकार येतो, अचानक काहीतरी वेगळंच काहीतरी घटना घडतात आणि ते लग्न होता होता राहून जातं. तर हे लग्न राहून नाही जाऊ आणि लग्न हो, अगदी तुमचं चाळीस पंचेचाळीस जरी वय असेल तरी तुम्ही जर हा जर उपाय केला तर निश्चित तुमचं लग्न होणार होणार होणारच आहे, असा जालीम उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला या उपायासाठी काय लागणार आहे तर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे ओली हळद, ओलं हळकुंड जरी म्हटलं तरी चालेल. पहा, हळदीची झाडं असतात, आपणा सर्वांना माहिती आहे, हळदीची झाडं असतात. त्या हळदीचं जे हळकुंड जे ओलं आपण काढतो, बाजारामध्ये सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. ओलं हळकुंड जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. ओलं ओलं जे हळकुंड आहे त्याचं तुम्हाला एक कंद जरी घेतला तरीही चालेल किंवा अगदी एवढा एवढा एक तुकडा जरी घेतला तरीही चालेल. हे हळकुंड घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतरनं त्याला थोडीफार माती वगैरे असेल तर ती माती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे हळकुंड अगदी याच्यासारखं असतं, जे आपलं आलं असतं, अद्रक जे असतं, अद्रकसारखंच आपलं ते ओलं हळकुंड असतं. त्याला माती भरपूर असते, व्यवस्थित धुवून घ्यायचं, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. त्याचे जे मुळ्या वगैरे असतात साईडच्या सगळं काढून घ्यायचं. धुवून झाल्याच्या नंतरनं एका प्लेटमध्ये ठेवायचं. प्लेटमध्ये ठेवून तुमचे जे देवघर आहे देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून एक स्वच्छ आसन ठाकून बसायचं. देवघराच्या समोर ते घ्यायचं, जे अद्रक सांग सॉरी जे हळकुंड सांगितलं ते हळकुंड एका प्लेटमध्ये घेऊन बसायचं. त्या हळकुंडाला तुम्ही तुमच्या घरामध्ये जो भंडारा असेल किंवा जे हळद असेल ते हळद थोडीशी चिमूटभर व्हायची, त्यावरती थोड्याशा अक्षदा व्हायच्या, एखादं फूल असेल तर फूल व्हायचं आणि आपल्या घरातील Swami आईला प्रार्थना करायची. काहीच प्रार्थना नाही, म्हणजे फक्त हात जोडायचे. आणि हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या जवळपास जे Swami आईचं केंद्र असेल किंवा जो मठ असेल किंवा एखाद्या ठिकाणी मंदिरही असतं, तर जिथे मंदिर वगैरे असेल, Swami आईचंच म्हणते, Swami समर्थांचं जिथे मंदिर असेल तिथेच जायचं आहे. हा उपाय तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये करायचा नाही किंवा इतर कोणत्याही मंदिरामध्ये करायचा नाही. तर जिथं Swami आईचं केंद्र आहे किंवा जिथं Swami आईचा मठ आहे, जिथं Swami आईचं मंदिर आहे, त्या मंदिरातच जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे हळकुंड तुम्हाला एका पोटलीमध्ये न्या किंवा एखाद्या कागदाच्या पिशवीमध्ये जरी घालून नेलं तरीही चालेल. घेऊन जायचं. घेऊन गेल्याच्या नंतर ना तुम्हाला हे जे हळकुंड आहे हे Swami आईच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्याच्या नंतर ना हात जोडायचे आहे दोन्ही आणि हात जोडून तुम्हाला Swami आईला प्रार्थना करायची आहे की Swami आई, मी तुझी ही जी seva आहे ही किंवा हे जे गुरुवार आहेत हे गुरुवार अकरा गुरुवार करण, एकवीस गुरुवार करण, पण माझं एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये लग्न जमू दे अशी प्रार्थना करायची आहे. तर हा जो उपाय आहे हा उपाय त्या मुलाने किंवा मुलीने जर केला तर निश्चित तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्याच गुरुवारी फरक निश्चित जाणवणार आहे. फरक जाणवणार म्हणण्यापेक्षा तुमचा लग्नाचा योग निश्चित जुळून येणार. तुमची जी स्थळं पाहणं बंद झालं होतं त्याला सुरुवात होणार आणि कोणी ना कोणी आसपासचे जवळचे नात्यातले म्हणणार की बाबा इथे इथं मुलगा आहे, इथे इथे मुलगी आहे, तुझ्या मुलाचं मुलीचं लग्न करायचं आहे का, एकदा स्थळ दाखवायचं का, असं म्हणणार. आणि मी तुम्हाला एक हजार एक टक्का सांगते, आत्ता जी स्थळं तुम्हाला येणार ही seva चालू केल्याच्या नंतरची ही स्थळं तुम्हाला अशी येणार की ती जी मुलगा तो जो मुलगा किंवा ती जी मुलगी असेल ही तुम्हाला प्रत्येक सुख दुःखात साथ देणार. कोणतंही संकट तुमच्यावरती जरी आलं तर तुमच्या आधी ती जी व्यक्ती आहे ती तुमच्या समोर उभं राहणार. कोणत्याही संकटाला, कोणत्याही विघ्नाला, कोणत्याही कामाला ती तुमच्या प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत असणार, प्रत्येक सुखदुःखात ती तुमच्या साथ देणार. अशी ही पार्टनर तुम्हाला भेटणार आहे. म्हणून तुम्हाला ही seva करायची आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचं, एक हळकुंड व्यवस्थित स्वच्छ धुवायचं वगैरे, पुन्हा आपल्या देवघराच्या समोर प्लेटमध्ये ठेवायचं. थोड्या वेळाने सॉरी मेन राहिलं, देवघराच्या समोर ठेवल्याच्या नंतर धूपदीप अगरबत्ती त्या हळकुंडाला दाखवायचा, हळकुंडाला ओवाळायचा, त्यावरती हळदी थोडीशी व्हायची, थोड्याशा अक्षदा व्हायच्या, एखादं फुल असेल तर फुल व्हायचं आणि ते सगळं घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये, स्वामीच्या केंद्रामध्ये किंवा मठात किंवा मंदिरामध्ये जाऊन पुन्हा ते स्वामीच्या चरणी अर्पण करायचं आहे. पुन्हा तीच प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे तुम्ही कमीत कमी अकरा गुरुवार करा. तुम्हाला मी सांगते तीन गुरुवारातच तुमचं लग्न एक हजार एक टक्का जमलेलं असेल. हा उपाय खूप खूप कारगर आहे, निश्चित करून पहा. याचे खूप जणांना रिझल्ट आलेले आहेत आणि खूप जणांना याचे अनुभव आलेले आहेत. असा हा उपाय आहे. हा जर उपाय पुन्हा सांगते, मुला मुलीने जर केला तर तीन गुरुवारामध्येच तुमचं लग्न निश्चित ठरणारच आहे. आणि जर आईवडिलांनी जरी केला हा उपाय तरीही चालेल, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आजकालची पिढी अशी आहे की हे जे उपाय आहेत, ह्या ज्या seva आहेत त्यांच्यावरती त्यांचा विश्वास नाही असं झालेलं आहे. कलियुग आहे, कलियुग आपण म्हणतो ना, या ह्या मुलांचा किंवा आत्ताच्या ज्या पिढीचा यांचा देवधर्मावरती विश्वास उडालेला आहे. असं केल्याने खरंच असं होतं का, हे त्यांच्या मनात नेहमी येतं. मग ज्यांच्या मनामध्ये हे येतं त्यांनी हे उपाय करायचेच नाही, कारण त्यांना त्याचा इफेक्ट भेटणारच नाही. कारण Swami नेहमी म्हणते, जर मनामध्ये किंतु परंतु जर आला तर ती seva तुमची लागूच ठरत नाही. कारण तुमच्या मनामध्ये पाप असतं, किंतु परंतु असतं का बाबा मी केल्याने खरंच असं होईल का, म्हणजे तुम्ही मनामध्ये काहीतरी धरून ते करत आहात, seva करत आहात, म्हणजे काहीतरी दृष्टिकोन ठेवून किंवा काहीतरी स्वार्थ ठेवून एखादी गोष्ट केली तर ती कधीच पूर्णत्वास जात नाही. म्हणून स्वामीच्या चरणी किंवा Swami आईवरती सोपून द्यायचं की आई मी तुझी ही seva करत आहे, ही ही seva तू माझ्याकडनं करून घे आणि मला एवढं पात्र, एवढं लायबल माझी समज की मी ही seva पूर्णत्वास नेणार नाही, कोणतंही विघ्न कोणतंही संकट नाही येता माझ्याकडनं तू ही seva पूर्ण करून घे आणि माझी जी इच्छा आहे, माझी जी जी अपेक्षा आहे ती पूर्ण कर, एवढंच बोलायचं आहे. Swami आई नेहमीच आपल्या बाळांचं, आपल्या भक्तांचं नेहमीच सर्व काही ऐकत असते. ती ब्रह्मांड नायक आहे, तिला सर्वच गोष्टी कळतात. पण कसं आहे, आपल्याला जर सहज जर एखादी गोष्ट गोष्ट जर मिळाली तर आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. आपल्याला जर सगळंच जर सुख जर मिळालं तर आपल्याला दुःखाची किंमत कळणार नाही आणि नुसतंच दुःख जर आलं तर आपल्याला सुखाची किंमत कळणार नाही. म्हणून हे सुख दुःख ही ऊन सावल्यांचा खेळ आहे. लग्न जमायला वेळ लागतोय, काही हरकत नाही, पण तुम्हाला निश्चित काहीतरी स्वाम्यांनी चांगलं तुमच्या वाट्याला लिहून ठेवलेलं असेल किंवा चांगला पार्टनर तुमच्या नशिबी असेल म्हणून कदाचित वेळ लागत असेल, पण काही हरकत नाही, वेळ लागेल पण तुमचं सर्व काही छान होणार आहे. फक्त मनोभावे करा, निश्चित seva केल्यावरती मेवा मिळतो. तर पहा, अतिशय साधा सोपा एकदम सोपा उपाय तुम्हाला सांगितला. आता असं म्हणू नका की ताई आम्हाला हळकुंड भेटलंच नाही, मग हळद घेतली तर चालेल का, किंवा वाळलेलं हळकुंड घेतलं तर चालेल का? चालणार नाही, तुम्हाला ओलंच हळकुंड घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, तुमच्याकडं नसेल तर तुमच्या आसपास जिथे शेती वगैरे असेल त्यांच्या कुणाकडे असेल त्याला पाच दहा रुपये देऊन तुम्हाला एक कंद त्यांच्याकडनं घेऊन यायचा आहे. निश्चित देतात, पाच दहा रुपये जर दिले तर कोणीही तुम्हाला एक कंद हळकुंडाचा देणार आहे, तो घेऊन यायचा आणि seva नित्यनियमाने करायची. तर पहा, खूप साधी सोपी seva होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली seva स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.